दुःख कोणाला नाही? श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमी गोड असतं, हे लक्षात घ्या. देवांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, देव तुम्हाला एकटं कधीही टाकणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रात साजरा केला जातो. यंदा शनिवारी म्हणजेच चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे. या दिवशी दत्ताची मनोभावे नामजपादी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सर्वोच्चपरी आहेत. या तिन्ही देवांचे अंश म्हणजेच श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तव्रत व दत्तदर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोरथ पूर्ण होतात. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपांत दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले आणि तो दिवस म्हणजेच दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ हा मिळत असतो आणि म्हणून आपल्याला दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा एक अध्याय रोज वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्याने दत्तगुरूंचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. जे तुमच्या नशिबात नाही तेही तुम्हाला स्वामी देतील. तर असा कोणता अध्याय आपल्याला दत्त जयंतीपर्यंत वाचायचा आहे, कोणते नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. तर पहा, प्रत्येकाला असे वाटत असते की एकदा तरी गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पठण करावे, परंतु प्रत्येकाला हे पठण करणे शक्य होत नाही.
बऱ्याच वेळा आपल्याला घरातली कामे असतात, ऑफिसची कामं असतात आणि यामुळे आपल्याला या ग्रंथाचे पठण करणं शक्य होत नाही. गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पठण केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचल्याने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय असल्याचे सांगितले जाते. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्र या ग्रंथाचं पठण अवश्य करा. मग तुम्ही ही सेवा अकरा दिवसांची सुद्धा करू शकता. दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला आहे आणि जर तुम्हाला अकरा दिवसांचं हे पारायण करायचं असेल तर तुम्ही चार डिसेंबरपासून सुरुवात करू शकता. आता ज्यांना गुरुचरित्र हा ग्रंथ पठण करणं शक्य नसेल, याचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा एकच अध्याय रोज वाचा. हा अध्याय वाचल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर आपल्याला दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील नववा अध्याय जो आहे तर याचं तुम्हाला पठण करायचं आहे. गुरुचरित्राच्या या नवव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की जो पण व्यक्ती नित्यनेमाने या गुरुचरित्रातील नवव्या अध्यायाचं पठण करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या अध्यायाच्या पठणाने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. जर तुमच्याही जीवनामध्ये काही दुःख असेल, संकट असेल, तुमचं जीवन हे तुम्हालाच नकोसं झालेलं असेल तर तुम्ही फक्त दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचा. हा अध्याय वाचल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता तुम्ही ही सेवा अकरा दिवसांची करू शकता किंवा तीन दिवसांची सुद्धा करू शकता. जर तुम्हाला ही सेवा अकरा दिवसांची करायची असेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही चार डिसेंबरपासून ही सेवा सुरू करू शकता. आणि ज्यांना तीन दिवसाची ही सेवा करायची आहे अशांनी अकरा डिसेंबरपासून ही सेवा सुरू करायची आहे.
ज्यांना गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे, ज्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करणार असेल त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहेत, स्वच्छ स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत, एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहेत आणि अगरबत्ती घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल, स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ, खडीसाखर अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहेत आणि तुमची जी काही इच्छा असेल, जी काही अडचण असेल तर ज्यासाठी तुम्ही ही सेवा करत आहे तर तुम्हाला व्यक्त करायचे आहेत आणि तुम्हाला घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर लगेच तुम्हाला हा गुरुचरित्रातील नववा अध्याय जो आहे तर तो वाचायचा आहे. आता तुमच्या घराजवळ मंदिर नाही तर मग काय करायचं, तर तुम्ही हा नारळ, खडीसाखर हा तुमच्याच देवघरामध्ये स्वामींपुढे ठेवला तरीही चालेल. स्वामी हे सुद्धा दुसरे तिसरे कुणीही नसून एक दत्तांचाच अवतार मानला जातो आणि म्हणून अनेक जण बघा दत्त जयंतीनिमित्त स्वामींच्या सुद्धा अनेक सेवा केल्या जातात. जसे की बघा स्वामींच्या नामाचा जप केला जातो, जसे की अकरा माळी जप केला जातो, त्याचबरोबर तारक मंत्राचे पठण केले जाते, गुरुचरित्राचं पारायण केलं जातं, स्वामी चरित्राचं पारायण केलं जातं. तर ह्या ज्या काही सेवा आहेत तर ह्या दत्त जयंतीनिमित्त केल्या जातात. पुढचा नियम असा आहे की जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार असेल किंवा हा एक अध्याय तुम्ही वाचणार असेल तर तुम्हाला कुणाच्याही घरचं अन्न जे आहे तर ते खायचं नाही. मनामध्ये एक सकारात्मकता आणि चांगले विचार ठेवून तुम्हाला या अध्यायाचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला जर गुरुचरित्रातील हा एक अध्यायही पठण करणं शक्य नसेल, अगदी तुमच्याकडे वेळच नाहीत, जी शाळेत जाणारी मुलं असतात त्यांनाही या ग्रंथाचं पठण करायचं असतं परंतु त्यांना शक्य होत नाही, किंवा तुम्ही ऑफिसला जाता, घरातली कामं आहेत, लहान मुलं आहेत, तुम्हाला अगदी हा एक अध्याय वाचायला सुद्धा वेळ नाही, तर तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे तर हा एक श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. या श्लोकाचं पठण केल्याने आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ वाचल्याचं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होते आणि म्हणून तुम्ही हा एक श्लोक सुद्धा म्हणू शकता. हा श्लोक म्हणायला फक्त पाच मिनिटं लागतात. मग तुम्ही ऑफिसमध्ये असेल तर तिथे बसून सुद्धा हा श्लोक म्हणू शकता किंवा घरी असेल तर आपल्या देवघरासमोर बसून तुम्ही पाच मिनिटं या श्लोकाचं पठण करू शकता. श्लोक कोणता आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेला आहे, तर हाच श्लोक जो आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. या श्लोकाचे पठण केल्याने संपूर्ण जीवन मंगलमय होते, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीसे होतात.
गुरुकृपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. शारीरिक व्यंगे नष्ट होतात आणि ज्ञानाची प्राप्ती होते. दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. विवाह कार्य सुलभ होते. सर्व शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. नवस फळाला येतात. चोरीचा आळ हा दूर होतो. वाचनदोष तसेच वेड नाहीसे होते. संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. भाग्यवृद्धी होते. सद्गुरूंचा लाभ होतो. वाईट कर्माचे दोष हे दूर होतात. पतीवर येणारे विघ्न टळतात. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचण्याचे फळ आपल्याला मिळत असते. आणि म्हणून जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील हा एक नववा अध्याय वाचा. आणि हा नववा अध्यायही तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे तर या श्लोकाचं पठण अवश्य करा. जो व्यक्ती दत्त जयंतीनिमित्त या एका श्लोकाचं पठण करेल त्या व्यक्तीच्या जीवनात संकटे, अडचणी नावालाही उरणार नाहीत. तसेच मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.